अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरजेतील बळवंतराव मराठे विद्यालयातील 1991च्या बॅचचे 10वी वर्गातील विद्यार्थी स्नेहमेळाव्याच्या निमित्तानं तब्बल 35 वर्षांनी एकत्र आले. जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वांनी स्नेहभोजन केलं. जवळपास 54 विद्यार्थी या मेळाव्यासाठी उपस्थित होते. शाळेतल्या प्रार्थनेनं व चव्हाण मॅडम यांच्या हजेरी सत्रानं शाळेच्या वातावरणाची निर्मिती करून कार्यक्रमास सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी सर्व माजी शिक्षकांना घरी जाऊन निमंत्रण दिलं होतं. त्यामुळे सेवानिवृत्त झालेले माजी मुख्याध्यापक, अनेक शिक्षक, सध्या शाळेत कार्यरत मुख्याध्यापक, शिक्षक व शिपाई या मेळाव्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. यामध्ये सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेल्या माजी नगरसेवक गणेश माळी यांचा समावेश होता. अभिजित हिरेमठ, सुनील फडणीस, आदम इनामदार यांनी मनोगत व्यक्त केली, तर सर्व शिक्षकांनी आपली मतं मांडली. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांच्या एकजुटीचा आणि संकल्पाचा एक सकारात्मक संदेश समाजात पोहोचला. मनोरंजन व खेळाच्या सत्रात राहिल आवळे, इरफान पिरजादे, नितीन धोत्रे, राजू तळसंदेकर यांनी आपली गायन कला सादर करत बहारदार गाण्यांची मैफल रंगवली. याशिवाय प्रशांत सातपुते यांच्या गायनानं उपस्थितींना मंत्रमुग्ध केलं. त्यांच्या गायनाची शैली अत्यंत आकर्षक आणि सजीव होती, जी संपूर्ण वातावरण आणि निर्मितीसाठी पोषक ठरली. संगीत खुर्चीच्या खेळात सीमा पाटील यांनी क्वीन ऑफ the चेअरचा मान पटकावला. हा स्नेह मेळावा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवणारा ठरला. सर्व उपस्थित गुरुजन तसेच सर्व विद्यार्थी अत्यंत भावूक झाले. या भेटीमुळे सर्वांमध्ये एक नवा उत्साह होता. कार्यक्रमाचं संयोजन बाळू थोरात, पंकज देसाई, संदीप बरगाले, इरफान पिरजादे, सुनील फडणीस, राजू तळसंदेकर, किशोर जबडे, प्रमोद भंडारे, संजय भोंगाळे, बळवंत कांबळे, शमशुद्दीन तांबोळी, संगीता सकटे, रेखा कांबळे, क्रांती गायकवाड, वैशाली तळसंदेकर आदींनी केलं. तर पंकज देसाई यांनी आभार मानलेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.